नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण हिवाळ्यातले मस्त डिंकाचे आणि खारी खोबऱ्याचे लाडू बनवूया. त्यासाठी मी इथं अर्धा किलो ही खारकीची पूड घेतलेली आहे. आयतीसुद्धा मिळते किंवा तुम्ही खारीक आणून कुटूनसुद्धा घेऊ शकता. आता हे पाव किलो खोबरं मी बारीक किसून मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. त्याचबरोबर साधारण एक वाटी म्हणजे अंदाजे पाव किलो तरी हे बदाम असतील आणि पाव किलो तरी काजू असतील. आता गूळ हा साधारण पाव किलोच्या थोडा जास्त आहे, इथं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे डिंक आहे हे पन्नास ग्रॅम आहे, त्याच्यातलं आपल्याला अर्धा अर्धच घ्यायचे. हळीवसुद्धा पन्नास ग्रॅम आहे, तर ते आपण अर्धी म्हणजे पंचवीस पंचवीस ग्रॅम घ्यायचे. आता हा एक मोठा चमचा भरून मी मेथ्या घेतलेला आहे आणि तूप तुम्हाला लागेल तसं तुम्ही वापरायचं आहे. ठीक आहे, काजू बदामचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मी साधारण एक चमचा तूप टाकले, त्याच्यामध्ये हे गा काजू जे आहेत हे छानपैकी मंद गॅसवर तुम्ही भाजा, मोठा गॅस करून भाजू नका, नाहीतर ते डार्क होतील किंवा करपतील, मग आपले लाडू कडू होतील. लक्षात ठेवा, कारण जर तुम्ही त्यांना जास्त डार्क केले ते कडू होतील. आता बदामांना सुद्धा दोन मिनटं फक्त परतून घ्यायचे आणि गॅस बारीक करूनच परतून घ्या की लवकर ते करपतात, म्हणूनसाठी त्यांना दोन दोन मिनटंच फक्त भाजून घ्यायचे. आता जे हे उरलेलं तूप आहे त्याच्यामध्येच आपण हे खोबरं टाकूया, ते सुद्धा बारीक गॅस करून भाजून घ्या. पाच मिनिटात साधारण त्याचा थोडासा गुलाबी कलर येईल. पाहू शकता तुम्ही गुलाबी कलर झाला आहे त्याचा. जास्त वेळ ह्याला सुद्धा करपवू नका. ठीक आहे, आता ते काढून घेऊया आपण. आणि त्याच कढईमध्ये मी पुन्हा एक चमचा साधारण तूप टाकते आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये हे जे डिंक आहे ते तळून घ्यायचं आहे. तर आपण अर्ध ती डिंक म्हणजे पंचवीस ग्रॅम डिंक साधारण तळून घेतोय. त्यालासुद्धा तुम्ही मीडियम गॅसवरच तळून घ्या, नाही तर आत डिंक कच्चं राहतं आणि ते आपल्या लाडवामध्ये कचकच आपल्याला तोंडामध्ये येऊ शकतं, म्हणून मंद गॅसवरच ह्याला पण तळून घ्या. अशा प्रकारे मी सगळा डिंक तळून घेते. त्याला आपल्याला मिक्सरवर बारीकच करायचं आहे. जरी तुम्ही त्याला असं हाताने कुस्करलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. ठीक आहे, आता त्याच तुपामध्ये मी ही जी एक चमचा मेथी आहे ती तळून घेतलेली आहे. तुम्ही कमी तेलात तिला भाजून घेतली तरीही चालेल, पण मी उरलेल्या तेलात तुपातच तिला तळून घेतले. आता आपल्याला हे साधारण पंचवीस ग्रॅम हळीव आहे, तर हे हळीवसुद्धा उरलेल्या ज्या कढईतल्या तुपात आहे त्याच्यातच मी तिला भाजून घेतली आहे दोन मिनटं. अजिबात ह्या संपूर्ण प्रोसिजरला बिलकुल वेळ लागत नाही. सगळे पदार्थ आता थंड करून घ्या आणि मगच मिक्सरला बारीक करा. आता हे काजू सगळ्यात अगोदर मी बारीक करून घेते. आता याची आपल्याला फाईन पावडर वगैरे करायची नाही आहे, असं बऱ्यापैकी सरभरीत ठेवायचं आहे. ठीक आहे, काजू बदाम त्याचबरोबर डिंक आणि मेथ्या आणि हळीव हे सगळे पदार्थ आपण एका पाठोपाठ मिक्सरला बारीक करून घेऊया. लक्षात ठेवा, फक्त याची भरड करा, जास्त बारीक अजिबात करू नका.
आपली तशी खारीकसुद्धा ज्या पद्धतीने तिचा भुगा झालेला असतो, भरड असती, साधारण तेवढंच आपल्याला हे जे बाकीचं सगळं वाटण आहे ते वाटायचं आहे. आता गूळसुद्धा तुम्ही, मी इथं पाव किलोला थोडासा जास्त गूळ घेतलेला आहे, पण तुम्हाला जर गोड हवा असेल तर तुम्ही अजूनसुद्धा गुळाचा वापर करू शकता. या संपूर्ण प्रोसिजरला मला संपूर्ण पदार्थ भाजून घेईपर्यंत, फक्त भाजून आणि वाटून होईपर्यंत अर्धा तासच फक्त गेलेला आहे. ठीक आहे, पहा आता हे सगळं आपलं वाटून झाले. खोबरंसुद्धा माझं भाजून घेतलेलं थंड झालेलं आहे, तेही मिक्स करूया. त्याचबरोबर खारीकसुद्धा आपण याच्यात मिक्स करून घेऊया. आता हे सगळे पदार्थ आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत, कारण आपण हळी वगैरे तुपात भाजलेले आहे तर त्याचे गुठळ्या राहू शकतात, म्हणून हे मिश्रण मस्तपैकी व्यवस्थित मिक्स करून घ्या. चमच्याने नाही झालं तर तुम्ही हाताने त्याला मग मिक्स करा, पण सगळं एकत्र छान झालं पाहिजे. आता आपल्याला त्याच्यात गूळ टाकायचं आहे, तर गूळ टाकण्यासाठी मी काय केलं, त्याच कढईमध्ये अगदी थोडंसं तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा गूळ टाकून घेते आहे. आता आपल्याला गुळाचा एक तारी दोन तारी असा काहीही पाक करायचा नाही आहे, फक्त आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे जर गूळ वितळवून घेतला ना तर लाडूमध्ये असा गुळाचा स्वाद जो असतो ना प्रॉपर तो येत नाही, पण आपले लाडू मात्र गोड लागतात. अशा पद्धतीने ही ट्रिक नक्की ट्राय करून पहा. पाहू शकता अगदी दोन मिनिटांमध्ये हे झालेलं आहे माझं तुपाचं, तुपामध्ये गुळाचा पाक. आता हे जे आहे पाक आपण त्याच्यात टाकून घेऊया आणि छानपैकी मिक्स करून घेऊया. मी हे सगळं मिश्रण हातानेच मिक्स करून घेते. <clears throat> त्याचबरोबर आपल्याला त्याच्यामध्ये तूपसुद्धा टाकायचं आहे. आता पदार्थ भाजताना जेवढं तूप वापरलं तेवढं, आणि हे जास्तीचं तूप घेतलेलं. आता संपूर्ण ऑल ओव्हर लाडूला एक वाटी तूप माझं गेलेलं असेल, पाहू शकता तुम्ही. तुम्ही तुपाचं प्रमाण वाढवलं तरी काहीच हरकत नाही आहे. आता हे तूप मी थोडंसं पातळ करून घेतले आणि त्याला कोमट होऊ देऊया. आता आपण एकदम गरम तुमच्या हाताला भाजू शकतं. आता हे पहा, हे गूळ आणि एक <clears throat> खारकेचं मिश्रण छान मिक्स करण्यासाठी <clears throat> आपण हातानेच ते मिक्स करूया. त्याच्यामध्ये मी इथं साधारण दोन चमचे वेलची पावडर टाकली. ही घरातलीच वेलची पावडर आहे, घरी बनवलेली, त्यामुळे त्याच्यात साखर टाकलेली आहे. आता ज्या पद्धतीने मी हाताने मिक्स करते त्या पद्धतीने करूया, कारण की संपूर्ण गूळ याच्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. आता इथं तुम्ही टेस्ट करून बघायचं, जर तुम्हाला वाटलं की गूळ थोडासा किंवा गोडवा थोडासा कमी आहे तर पुन्हा थोडंसं तूप घ्यायचं, त्याच्यात तुमच्या आवडीनुसार गूळ टाकायचा, पुन्हा त्याचा पाक करून असा मिक्स करून घ्यायचा. म्हणून एकदाच गूळ काय तुम्ही टाकू नका, नाहीतर खूप गोडसुद्धा लाडू चांगले लागत नाही. आता आपलं तोपर्यंत तूप मस्तपैकी कोमट झाले, आता ते मिक्स करूया. पहा, पहिला एकदम <clears throat> भुरा होता त्याचा, तूप टाकल्यानंतर त्याचं मिश्रण एकदम असं ओलसर झालेलं आहे लाडू बनवण्या इतपत. इथं जर तुम्हाला वाटलं तुमचे लाडू अजूनसुद्धा बनत नाहीये तर पुन्हा तुम्ही थोडंसं तूप कोमट करून त्याच्यामध्ये वितळवून घालू शकता. पण आता इथं आपल्याला पुरेसं झालेलं आहे. पहा, लाडू बनवायला सुद्धा अजिबात वेळ लागत नाही. संपूर्ण लाडू बनवायला मला फक्त पंधरा मिनटं गेलेत. पंधरा मिनटामध्ये माझे सगळे लाडू बनवून झालेत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. आपल्या घरामध्ये हे सगळं सामान जवळजवळ असतं. हळीव वगैरे फक्त लागली तर आणावी लागेल. खारकेची पूड नेहमी उन्हाळ्यात खारीक आणून भाजून कूट करून त्याचा तुम्ही जर फ्रीझरमध्ये ठेवून दिला तरी तो अजिबात खराब होत नाही आणि हवे तेव्हा तुम्ही हे लाडू अगदी एक तासाच्या आत बनवून घेऊ शकता. पहा, अगदी पटपट असे हे लाडू बनवून होतात. आता अशा प्रकारे मी सगळे लाडू बनवून घेते, अजिबात वेळ लागणार नाहीये. ठीक आहे, आता हे जे लाडू थंडीमध्ये अत्यंत उपयुक्त आहे, तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. पहा, एवढ्या सामानामध्ये माझे या साईजचे साधारण चाळीस ते पंचेचाळीस लाडू बनवून झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, रेसिपी आवडली असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. रेसिपी आवडली की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.